शाहूनगरच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाबाबत आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराज साहेबांनी आज आमच्या अधिकाऱ्यांची व सर्व लोकांची आज मिटिंग घेतलेली व या मिटिंगमध्ये जे काही पाण्याची अनियमितता पा शाहूनगर भागात होती त्याच्यावरती मार्ग काढण्यासाठी आजची ही आयोजित केलेली होती त्यानुसार आत्ता सध्या आम्ही एम सी बीचं व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आम्ही दोन्हीही डिपार्टमेंट एकमेकाशी कोऑर्डिनेशन ठेवून व्यवस्थित काम करून लोकांना रोज दररोज पाणी कसं मिळेल त्याच्याकडं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे तर त्याच्यासाठी आम्ही आता एक नवीन ही फोळी नाक्यावर एम जी पी ऑफिसच्या इथं बसवतो आहे तो मिळाल्यानंतर ट्रान्सफॉर्मर आणि एक नवीन पंप टाकल्यानंतर तो पाणी बऱ्यापैकी तिथला जो काय अनियमितता लाईट गेल्यामुळे होती त्या <coughs> दिवशी संपुष्टातील लोकांना नियमित पाणी द्यायचा आम्ही प्रयत्न करतो अंदाजे किती कालावधी लागेल आम साधारण नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून नवीन पंप बसवणे ह्याला एक साधारण एक महिन्याचा कालावधी लागेल हां आता महाराज साहेबांनी आम्हाला विनंती केली महाराज साहेबांनी सांगितलं किंवा ते कासचंही आता पाणी उपलब्ध आहे बापट साहेबही उपलब्ध तिथं साहेबही स्वतः हजर होते तर बापट साहेबांनी आम्हाला सूचित केलेलं आहे की के आमच्याकडं कास धरणातलं पाणी शिल्लक आहे तर ते कास धरणाचं पाणी आपण सातारा शहराच्या शाहू नगर भागाला मिळण्यासाठी ज्या काही आवश्यक उपाययोजना करायच्या सूचना आता मराठासाहेबांनी दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आम्ही आमच्या स्तरावर ही कार्यवाही करतो